थोडासा पाऊस यायला लागला बघा. संध्याकाळी 7 वाजलेत. संध्याकाळच्या 7ला हा पाऊस सुरू झालाय. आणि आपला ब्रुनो कसा आढावा घेतो पावसाचा, पाऊस किती आहे किती नाही.
अरे.
पहा बघा कसा कोंबड्याच्या मागे पळतो टायगर. ते बघा गुंड्या गुंड्या, ते बघा
टायगर काय ग?
गुफी गुफी कोंबड्यांच्या मागे पळतोय. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझा ब्रुनो तुम्हाला नमस्कार करतोय. बोल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक ब्रुनोचा नमस्कार.
हाँ, वजन है क्या वो
तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogs, आपली मीराताई.
टोटल 26
हा हरवलेला आहे.
प्लस
कोणाचा असेल हा घेऊन जा, कारण का फार डेंजर आहे. कृपा करून ह्याला घेऊन जा, ह्या बाळाला. कोणाचं बाळ हरवलेलं बघा माझ्याकडे आलेलं आहे, तर ह्या बाळाला घेऊन जा.
26
आगाव बाळ आहे हे, कुठलंच खालीच राहत ते बघा, <laughs> खाली राहत नाही. कसं करतो बघा.
13 थोड़ा बिलिंग वगैरह मेरे को बराबर नहीं हुआ, क्या क्या बराबर नहीं हुआ.
फार मस्ती, फार मस्ती. माझा ब्रुनो हुशार आहे.
हाँ, पर वो दिक्कत बाय ग्रीनला 6500.
स्किप न करता व्हिडिओ पाहता त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका.
हाँ,
तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय?
हाँ.
गडू घेऊन जा दूध आणायला. ए बाई इथे
मी करायचं आता मला ही करायला जायचं होतं.
कूलरवर गडू आहे. सगळे पाहुणे मंडळी आपल्या इथे जमा झालेले आहेत.
सगळे ना.
उद्या आपल्याकडे गौराई येणार आहेत. सगळी तयारी चालली आहे. काहीच नाही अजून, मखराची तयारी नाही आहे आपली.
करताय का?
करू आपण आता. फराळ करता करता हे डोकं दुखायला लागलं. थोडं थोडंसं केलं मी, थोडं थोडंसं फराळाचं केलं. आता मखराला लागायचं आहे. आता संध्याकाळच्या जेवणाचा पण प्रश्न पडला, जेवण काय करू संध्याकाळी, जेवणामध्ये काय करू? डाळ ढोकळी करणार आहे आता, करावं असं वाटतं मला. डाळ ढोकळीच कर म्हणतात सगळे. काय करू रे?
हा हा, डाळ ढोकळी कर.
डाळ ढोकळी करण्याची ऑर्डर आलेली आहे. आंघोळ करायची आता, डाळ ढोकळी करायची. बाहेर एकदम थंड हवा सुटलेली आहे, फार हवा सुटलेली आहे. खिडक्या वगैरे लावून घेतल्यात, फार तुफान हवा सुटलेली आहे. आणि आपला गुंड्या, <laughs> ते काय म्हणतात, टायगर नको म्हणू, गुंड्या म्हण. बाहेर धारा काढतात ना, तिथेच बसलाय तो. फराळ करण्यामध्ये पूर्ण वेळ गेला बाई, मी अभ्यास नाही केला. <laughs> चला काहीतरी करावं आता, स्वयंपाकाचं आवरते, काहीतरी तयारी करते.
आणि
आपल्याकडे ब्राह्मण काका आलेले आहेत मित्रांनो, तुम्हाला पण मी दाखवते ब्राह्मण काका. ते बघा ब्राह्मण काका बघा, हे बघा ब्राह्मण काका पूजा करतायत.
बघू मला.
पहा हे ब्राह्मण काका आहेत, यांनी आपली पूजा केलेली आहे.
दक्षिणा द्या.
हो हो हो, देतो देतो देतो, थांबा देतो.
कोकण जुबान करून घ्या.
प्रसाद का
हा.
ठेवून दिला आम्ही गौऱ्यासाठी, पण हे प्रसादातले गणपती बाप्पाला प्रसाद दाखवलाय, घेऊन जा ह्या. तो नाही खात, ब्रुनो नाही खात. एक दे.
मम्मी तुला काय वाटतं का?
काय जेवण व्हायचं आहे मित्रांनो, 9 वाजलेत आणि आपले बघा बरं संध्याकाळची वेळ झालेलं, बांधून ठेवलं कारण का पाऊस येतोय ना, गाडगुड चालू आहे असं, मग हा घाबरतो, विजा कडाडल्या की हा घाबरतो, मग हा पळतो, मग याच्या मागे आम्हाला पळावं लागतं. 9 वाजल्या, जेवणाची वेळ, आता जेवण घ्यायचं आहे जेवायला. आणि हे बघा आलेत आपल्या इथं गणपतीला आलेत, पण आहेत का कामं बंद? कामं चालूच आहेत. बेडरूममध्ये पण एक जणाचं काम चालूच आहे. सुट्ट्या आता उद्या सुट्टी आहे, संडेला पण सुट्टी का नाही का रे?
सुट्टी.
आणि
मग परवा तेरवा काम आहे.
सोमवार मंगळवार काम, पण असंच काम असू द्या. डोळ्यासमोर तर आहेत, बाकीचं काय. किती हसतात बाई त्या. सिरियली आमची रेंज गेलेली आहे, रेंज वरची कधी रेंज आणतील काय माहिती. आज मस्त ऊन पडलेलं रेंज आणायला,
उद्या आणू रेंज, मग काय नाही.
उद्या आणतो. रेंजवाल्याला किती बोलवलं आम्ही, आहेत एक दोन जण गावामध्ये, ते रेंज आणतात आणि त्यांना येतंही. एक मुलगा पण आहे आणि एक आपल्यासारखाच वयाचा आहे. एवढा मान बाई त्या देवाला पण, तो देवाच्या जवळ पण आपण एवढी विनंती केली ना तर तो पण वरचा खाली येईल, पण ह्या माणसांना पाजर फुटत नाही.
आपण काय त्यांना फ्रीमध्ये बोलवणार आहोत का? आपण त्यांना काहीतरी मानधन देऊच की. पण तरी पण माणसाला एवढं ज्याला कला येते ना त्यांनी एवढं घमेंड करूच नाही कलाबद्दल. कला आहे ना त्यांच्या हातामध्ये, त्यांनी ते काम करावं. अशी शहरामध्ये बघा, एक नाही तर लगेच दुसरा, दुसरा नाही तर तिसरा, त्यांची काही कमी नसते. आणि बाहेरचे परप्रांतीय लोक आलेले असते ना, त्या लोक नावं ठेवतात, भैया लोक असे, भैया लोक तसे. पण हे भैया लोक चिकाटीने कमवतात, आपल्या माणसांना येत नाही चिकाटीने कमवायला. हातामध्ये कला आहे, आम्ही एवढे मी बोलवते तर त्यांना एवढा मान लागला आहे का विचारूच नका. असो, त्यांच्या त्यांच्या दुनियेमध्ये त्यांनी खुश राहावं. चला तर मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणाऱ्या नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.